महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे नरेंद्र मोदींची सभा झाली आहे त्या तिथे भारतीय जनता पक्षाचा पराभव होणार आहे. त्या प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचा महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकणार आहे, हे तुम्हाला मी आता खात्रीनं सांगतो. नरेंद्र मोदींनी वर्षापूर्वी कर्नाटकामध्ये 27 सभा घेतल्या आणि 28 रोड शो केले. जिथे जिथे नरेंद्र मोदी गेले त्या सर्व ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचा पराभव झाला आणि त्यांचे 14 मंत्री सुद्धा पराभूत झाले. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी आले म्हणजे भारतीय जनता पक्ष जिंकला, गद्दार जिंकले असं होणार नाही. या नाही ते राजाभाऊच्या विरुद्ध उभे राहून दाखवा. 400 जागा जिंकण्याचा अहंकार, 400 जागा जिंकणार, 400. उद्धव साहेबांनी त्याच्यावर चांगलं उत्तर दिलंय, 400 पार नाही, अबकी बार भाजपा तडी, अबकी बार भाजपा तडीपार. अरे निवडणुका फक्त पैशावर जिंकता येत नाहीत. परवा nashikमध्ये एक हेलिकॉप्टर उतरलं. कुठे आहे ते हेलिपॅड मला माहित नाही, पण nashikमध्ये उतरलं. या महाराष्ट्राचे घटनाबाह्य मुख्यमंत्री हेलिकॉप्टरमधनं काय बॅगा, खोके आणि बॅगा लोकांना माहिती आहे. त्या हेलिकॉप्टरमधून 19 बॅगा उतरल्या. आपण त्या संदर्भातला एक व्हिडिओ सुद्धा लोकांसमोर आणला. 19 बॅगा म्हणजे 19 कोटी रुपये त्याच्यामध्ये होते. या 19 बॅगामध्ये काय तुमचे चड्ड्या आणि बनियन होते काय? काय होतं त्या बॅगेमध्ये? कोणासाठी आणल्या 19 बॅगा? आमचा पराभव करण्यासाठी आणला? अरे हा तुमचा पापाचा पैसा आमचा पराभव करू शकत नाही, लक्षात घ्या. तेव्हा मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची लाट आलेली आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख udhav Thakre यांच्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र च्या दिशेनं निघालेला आहे. एक लढवय्या नेता, एक संघर्ष करणारा नेता नरेंद्र मोदी, अमित शहा या महाराष्ट्राचे दुश्मन, त्यांच्या विरोधामध्ये udhav Thakre यांनी जी मशाल पेटवलेली आहे ती मशाल आता या महाराष्ट्राला नवी दिशा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला इतकंच सांगेन, मी आपल्याला एक गॅरंटी देतो माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं, नरेंद्र मोदी 4 जून नंतर प्रधानमंत्री राहत नाही.
आणि या महाराष्ट्रामध्ये पुढल्या 4 महिन्यामध्ये सत्ता बदल होऊन या राज्याची सूत्र पुन्हा एकदा शिवसेनेच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीकडे आल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं भ्रष्टाचाराचा वापर करून Shivsena फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, हा जनतेचा आवाज इतका बुलंद आहे, या जनतेच्या बुलंद आवाजामुळं नरेंद्र मोदीच्या खुर्चीलाही सुरुंग लागल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री बाळगा. राजाभाऊ आपल्यातला प्रामाणिक सचोटीचा माणूस उद्धव साहेबांनी आपल्याला उमेदवार म्हणून दिलेला आहे. आपण त्यांना त्यांची निशाणी मशाल, या मशालीला भरभरून मतदान करून ही मशाल पुढल्या 4 दिवसामध्ये नवीन चिन्ह जरी असलं तरी पुढल्या 4 दिवसामध्ये ही मशाल आपण घराघरामध्ये पोचवायला पाहिजे आणि आपल्याला दाखवायचं आहे, तुम्ही आमचा पक्ष काढून घेतलात, तुम्ही आमचं धनुष्यबाण चिन्ह काढून घेतलात, तुम्ही आमच्यावरती हल्ले केलेत, आघात केलेत, तुम्ही आम्हाला अपमानित केलं, तुम्ही महाराष्ट्राला अपमानित केलं, पण ही मशाल यापुढे महाराष्ट्राला उजळून टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची Shivsena, ही Shivsena जे नकली म्हणतायत, ही Shivsena जे नकली म्हणतायत त्यांना आपण दाखवून द्यायचं आहे, हा विराट जनसागर नाशिकचा हा नकली नसून हा तुमच्या पराभवासाठी सज्ज झालेला रौद्ररूप धारण करणारी ही शक्ती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.